नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. निवडणुकी आधीच कर्जमाफी सरकारची मोठी घोषणा, पाहूया संपूर्ण बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून कर्जमाफीची घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी व येणाऱ्या विधानसभेला बहुमत मिळवण्यासाठी ही कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याची माहिती आहे. याच संदर्भात वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या असून ऑगस्ट शेवटपर्यंत हा निर्णय जाहीर केला जाऊ शकतो. काही दिवसापूर्वीच राज्य सरकारने केंद्र सरकारकडे कर्जमाफीचा प्रस्ताव टाकला होता. त्याला आता केंद्र सरकारकडून हिरवा कंदील मिळाला असून केंद्र सरकारच्या मदतीनं व राज्य सरकार काही वाटा टाकून 2 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, जवळजवळ 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.